राज्यातील 24 लाख शेतकऱ्यांची यादी सरकारकडे पोहोचली आहे आणि कर्जमाफीबद्दल सर्वात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आता ही सरसकट कर्जमाफी होणार का आणि यामध्ये काय अटी आणि निकष असतील का, आणि सर्वात मोठा प्रश्न जे चालू बाकीदार आहेत त्यांचं काय होणार? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, थोडा पण व्हिडिओ स्किप करू नका. सर्वप्रथम आपण आकडे समजून घेऊया. राज्यातील अंदाजे 24,73,000हून अधिक थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती सरकारकडे जमा झाल्याचे सांगितले जात आहे. आता एकूण कर्ज वाटप झालेले जे आकडे आहेत तो लाखो कोटींमध्ये आहेत, तर थकीत रक्कम सुमारे 35,000 कोटीहून अधिक असल्याचे सांगितले जात आहे. म्हणजे जर कर्जमाफीचा निर्णय झाला तर सरकार समोर मोठी आर्थिक तरतूद करायचे आव्हान असणार आहे. पण इथेच खरी गोष्ट सुरू होत आहे. सध्याची माहिती समोर येत आहे त्यानुसार सरकारने बँकांकडून 1990 पासूनचा कर्ज इतिहास मागवला आहे. होय, 1990 पासूनचा. का? कारण फक्त थकीत रक्कम नाही, तर कोणत्या शेतकऱ्याने किती वेळा कर्ज घेतले आहे, किती वेळा माफी घेतली आहे आणि प्रत्यक्ष गरज होती का याचा अभ्यास केला जात असल्याची माहिती आहे. म्हणजेच हा फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर संपूर्ण डेटा अनालिसिस सुरू आहे. राज्यातील सुमारे 14 जिल्ह्यांमध्ये थकबाकीदारांची संख्या जास्त असल्याचे सांगितले जाते. त्यामध्ये प्रमुख जिल्हे कोणते आहेत ते मी सांगत आहे बघा. सोलापूर, पुणे, नाशिक, परभणी, धाराशिव, नांदेड, नागपूर, जालना, बुलढाणा, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अहिल्यानगर इत्यादी. विशेषतः बघा विदर्भातील काही जिल्ह्यांचा यात समावेश आहे. पण लक्षात ठेवा, याचा अर्थ इतर जिल्हे वगळले आहेत असा अजिबात नाहीये. फक्त या जिल्ह्यांमध्ये प्रमाण जास्त आहे थकबाकीदारांचे, एवढेच आहे. आता येतो सगळ्यात संवेदनशील मुद्दा बघा. जे शेतकरी नियमित कर्ज फेडत होते, जे वेळेवर नवजुनं करत आहेत त्यांचं काय? यापूर्वी काही योजनांमध्ये चालू बाकीदारांना प्रोत्साहनपर अनुदान दिले जात होते, पण सर्वांना प्रत्यक्ष लाभ मिळाला का हा वेगळा विषय आहे. म्हणून सध्या दोन गट स्पष्ट दिसतात. पहिला गट थकबाकीदार, जे कर्ज थकीत आहेत, आणि दुसरा गट म्हणजे चालू बाकीदार, जे नियमित परतफेड करत आहेत. जर कर्जमाफी झाली तर ती फक्त थकबाकीदारांसाठीच असेल की काही वेगळं मॉडेल येईल, यावर अद्याप अधिकृत अंतिम निर्णय जाहीर झालेला नाही. बघा आता यावरच काही मोठ्या बातम्या समोर येत आहेत की राज्य सरकारने अभ्यासासाठी समिती नेमलेले समोर येत आहे. आता हा अहवाल पुढील काही आठवड्यात सादर होऊ शकतो. त्या अहवालावर आधारित दीर्घकालीन उपाययोजना किंवा कर्जमाफीचा अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतो. म्हणजे सध्या काय डेटा गोळा केला जात आहे, विश्लेषण सुरू आहे, अंतिम निर्णय प्रलंबित आहे आणि इथूनच पुढचा टप्पा ठरणार आहे. आता तुम्ही सांगा, जर कर्जमाफी झाली तर फक्त थकबाकीदारांसाठी असावी की चालू बाकीदारांसाठी समान फायदा मिळायला हवा? तुमचे मत योग्य मॉडेलमध्ये काय असावं कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि तुम्ही थकबाकीदार आहात की चालू बाकीदार आहात हेही लिहायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संभाव्य निकष आणि पात्रता मॉडेल्स विस्तरित सविस्तरपणे पाहणार आहे. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. जय महाराष्ट्र.